Marathi grammar. Marathi grammar म्हटलं की महाराष्ट्रातील सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा घटक म्हणजे Marathi Grammar असेल किंवा इंग्रजी ग्रामर असेल. मित्रांनो, Marathi Grammar आणि इंग्रजी ग्रामर शिवाय स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळणं जवळपास अशक्यच. मराठी आणि महाराष्ट्र म्हटलं तर अशक्यच. महाराष्ट्राच्या सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी Marathi Grammar आहे म्हणजे आहेच. कंबाईनचा विचार केला मेन्स, राज्यसेवा मेन्स, त्याचसोबत महाराष्ट्रातील कोणत्याही सरळ सेवा परीक्षा मराठी ग्रामरशिवाय होतच नाही. म्हणून मराठी ग्रामरचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर नक्कीच तुमच्या यशामध्ये ह्या विषयाचा प्रचंड मोठा हा वाटा असणार आहे. मी विनोद राठोड, संचालक sahyadri INstitute नाशिक, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. आज अशाच मराठी ग्रामरला आपल्याला बघायचं आहे किंवा मराठी ग्रामरचा आज एक डिटेलमध्ये आपल्याला लेक्चर घ्यायचं आहे. तुम्ही असं पकडून चाला की हा एक डेमो लेक्चर आहे असं तुम्ही पकडून चालायचं आहे. तर बघा, आज आपल्याला जी चर्चा करायची आहे ती चर्चा करायची आहे शब्दांच्या जातींवरती. शब्दांच्या ज्या काही आठ जाती आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्यापैकी आपण सखोल चर्चा करणार नाम आणि सर्वनामावरती सखोल चर्चा करणार. एकूण आठ जातींपैकी नाम आणि सर्वनामावरती आपण सखोल चर्चाही करणार आहोत. लेक्चर शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. शब्दांच्या एकूण आठ जाती आहे. एकूण शब्दांच्या किती जाती आहेत? आठ जाती आहेत. आता यांचं डिवायडेशन केलेलं आहे. शब्दांच्या किती आहे? एकूण आठ जाती आहेत. यांचं डिवायडेशन केलेलं आहे ह्या चार जाती आणि ह्या चार जाती. याच्यामध्ये बघा, विकारी, व्यव, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आणि इकडे जर विचार केला आपण अविकारी, अवयव, क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव आणि केवल प्रयोगी अवयव, असे चार चार एकूण आठ प्रकार याच्या आहेत. विकारी म्हणजे काय तर बदल होणारा, आणि अविकारी म्हणजे काय तर बदल न होणारा. मग बदल होणारा म्हणजे काय तर लिंग, वचन, विभक्तीनुसार ज बदल होणारा, ज्याच्यामध्ये बदल होत असतो तो म्हणजे काय विकारी. आणि अविकारी म्हणजे काय ज्याच्यामध्ये काही एक बदल होत नाही. आता हे जे काही नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव आणि केवल प्रयोगी अवयव नेमकं काय आहे त्याच्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ. नाम सगळ्यांना माहिती आहे. एखाद्या वस्तूला, एखाद्या पदार्थाला जे दिले गेलेलं नाव आहे त्याला नाम म्हणतात. सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, म्हणजे नामाची पुनरावृत्ती टाळली जाते. एखादी वस्तू दर्शवण्यासाठी तो वाघ आहे, ती मुलगी आहे असं, म्हणजे नामाची पुनरावृत्ती टाळली जाते. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय? सर्वनाम. विशेषण म्हणजे काय तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय? नामाबद्दल नेमकं विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय?
कविता सुंदर मुलगी आहे किंवा कविता सुंदर आहे. तर इथे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? तर सुंदर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. म्हणजे काय? तर विशेषण. हे नामाबद्दल माहिती सांगणारा विशेष शब्द. क्रियापद सगळ्यांना माहिती आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. कविता सुंदर मुलगी आहे तर आहे काय आहे? क्रियापद आहे. समजा हे काढून टाकलं आपण तर कविता सुंदर मुलगी वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आता याचे मुख्य दोन प्रकार आहे, सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद. ह्या क्रियापदामध्येच वाक्यातील कर्ता आणि कर्म कर्म ओळखणं हाही घटक आहे. क्रियापदाचे इतर प्रकार आहे हेही घटक याच्यात आहे आणि क्रियापदाचे अर्थ हाही घटक याच्यामध्ये आहे. फार महत्त्वाचा आणि मोठा घटक आहे. शंभर टक्के प्रश्न याच्यावरती येत असतात. पुढे बघू आपण. आता सगळ्यांना समजलेलं आहे की नाम म्हणजे काय, सर्वनाम म्हणजे काय, विशेषण म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय. आता क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय हे बघू आपण. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. क्रियापदाबद्दल इथे आपण बघितलं की नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आता क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय? तर घोडा जलद धावतो. क्रियापदाबद्दल विशेष माहिती. आता हे जलद जे आहे ते कोणाबद्दल विशेष माहिती? तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती जलद. कसा धावतो? तर जलद धावतो. म्हणजे काय तुमचं क्रियाविशेषण अव्यय. शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाला जुळून आलेला. हो, शब्दाला जुळून आलेला, पण कोणत्या कोणत्या शब्दाला जुळून आलेला? तर नामाला आणि सर्वनामाला. नामाला आणि सर्वनामाला जुळून, नामाला आणि सर्वनामाला जुळून आलेला म्हणजे काय? शब्दयोगी अव्यय. जसं की बघा, टेबलाखाली नामाला, त्याच्यावर. आता इथे खाली काय आहे? शब्दयोगी अव्यय. वर काय आहे? शब्दयोगी अव्यय. टेबल काय आहे? नाम आहे. आणि त्याच्या म्हणजे तो, तो काय आहे? सर्वनाम आहे. नामाला आणि सर्वनामाला जुळून जे शब्द आलेले असतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. आता आपल्याला बघायचं आहे उभयान्वयी अव्यय म्हणजे काय. उभयान्वयी, उभय म्हणजे दोन, दोन वाक्य किंवा दोन शब्द ज्या शब्दांनी जोडतात त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. जसं की बघा, करा किंवा मरा. करा किंवा मरा, किंवाने हे दोन शब्द जोडलेले आहे, करा आणि मरा, उभयान्वयी अव्यय. किंवा दुसरं एखादी वाक्य आपण बघू शकतो, पाऊस आला म्हणून पेरणी सुरू झाली. इथे बघा म्हणून, म्हणून ने पाऊस आला, पेरणी सुरू झाली, हे असे वाक्य आपण जोडलेले आहे. म्हणजेच काय तर उभयान्वयी अवयव. आणि केवल प्रयोगी अवयव म्हणजे काय, केवल म्हणजे फक्त. आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या अचानकपणे उत्कट जेव्हा होत असतात तेव्हा केवल प्रयोगी अवयव तयार होतो. इथे एक्सक्लेमेटरी मार्क दिला जातो, अबब, बापरे, केवढा मोठा साप वगैरे वगैरे. इथे काय आहे, उद्गार चिन्ह आहे, म्हणजे केवल प्रयोगी. आता तुम्हाला हे जे शब्दांच्या आठ जाती आहे मित्रांनो, याचा अर्थ कळालेला आहे. याच्यावरून तुम्ही लॉजिक लावू शकता की याच्यामध्ये कंटेंट काय काय असेल ते. आणि समजा एखाद्या विद्यार्थ्याला शब्दयोगी अवयव म्हणजे काय तेच कळालं नाही तर तो सोडवणार कुठून आहे. तर सर्वप्रथम ही माहिती फार आणि फार महत्त्वाची आहे. आता आपण पुढे जाऊया. इकडे बघा आता विकारी म्हणजे काय तर लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होऊन बदल होणे. अविकारी म्हणजे काय, लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होत नाही. अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला वाक्य म्हणतात. वाक्यातील प्रत्येक शब्द जे कार्य करतो त्याला त्या शब्दाची जात म्हणतात. आणि शब्दाची अशी आठ कार्य आहेत म्हणून शब्दांच्या आठ जाती आहेत. एकदम इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती ही तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता पुढे जाऊया आपण. नाम जो घटक आहे ते नामाला आपण सुरुवात करूया. आता नाम, नामाला सुरुवात करू आपण. नाम प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूला किंवा त्यांच्या गुणांना जे नाव दिले जाते त्याला नाव असे म्हणतात. उदाहरण बघा नामामध्ये स्पर्श, पृथ्वी, सौंदर्य, राधिका, नदी इत्यादी. आता नामाचे काही प्रकार आहेत ते बघू आपण. नामाचे तसे मुख्य आपण तीन प्रकार आपल्याला माहिती आहे. ते तीन प्रकार कोणते कोणते, तर एक सामान्य नाम, एक विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर इथे बघा आता मुख्य दोन प्रकार आहे, एक धर्मीवाचक नाम आणि दुसरा धर्मवाचक नाम. धर्मीवाचक नामामध्ये दोन मुख्य प्रकार आहे, सामान्य नाम, विशेष नाम. आणि सामान्य नामाचे दोन प्रकार आहे, एक समूहवाचक नाम आणि एक पदार्थवाचक नाम. आणि धर्मवाचकमध्ये आहे भाववाचक नाम. तर हा जो चार्ट आहे हा चार्ट तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आणि महत्त्वाचा चार्ट आहे. आता धर्मीवाचकमध्ये हे जे प्रकार आहे, सामान्य नाम म्हणजे काय, कॉमन नाऊन, कॉमन जसं नदी सामान्य नाम. विशेष नाम म्हणजे काय, मग नदी कोणती तर गंगा असं. समूहामध्ये काय, याच्यामध्ये बंच आहे समूहामध्ये, जसं क्रिकेटची जी टीम असते, आपलं टीम माहिती आहे, पण क्रिकेटची काय आहे, संघ, खेळाडूंचा संघ, हरणांचा कळप, हरणांचा कळप हे समूहामध्ये आहे. पदार्थमध्ये म्हणजे काय आहे, पदार्थ याच्यामध्ये एखाद्या स्केलने परिणामाने काउंटिंग केली जात नाही. पदार्थ वेगवेगळे पदार्थ आहे, तर कोणते कोणते, तर याच्यामध्ये पदार्थ आपण असं जसं कापड, कापड कशामध्ये मोजत असतो आपण, मीटरमध्ये कापड. साखर किलोग्रॅममध्ये मोजत असतो आपण. तेल लिटरमध्ये मोजत मोजत असतो आपण. ऊस टनामध्ये मोजत असतो. लोखंड क्विंटलमध्ये मोजत असतो. तर असे शब्द याच्यामध्ये येतात पदार्थमध्ये. आणि भाववाचक म्हणजे काय, ज्या आपल्या काही <clears throat> भावनावाचक ज्या काही शब्द आहे जे नामापासून सर्वनामापासून बनलेले असतात, सौंदर्य, गुलामगिरी, धैर्य हे शब्द याच्यामध्ये भाववाचक नामामध्ये काय असतात, येत असतात. आता धर्मीवाचक म्हणजे काय, गुण म्हणजे धर्म आणि गुण ज्यामध्ये असतो तो धर्म म्हणजे काय, तर धर्मीवाचक. आणि धर्मवाचक म्हणजे काय, तर भाववाचक नामांनाच धर्मवाचक नामे म्हणतात. चला आता आपण पुढे जाऊया. हा चार्ट तुम्हाला कळालेला आहे. हा चार्ट फार महत्त्वाचा आहे, भयानक महत्त्वाचा चार्ट आहे. हे समजलं म्हणजे पूर्ण नाम तुम्हाला समजलं. आता सामान्य नाम म्हणजे काय ते आपण बघूया. सामान्य नाम म्हणजे काय, सामान्य नाम एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांमुळे त्या संपूर्ण जातीला जे सर्वसामान्य नाम दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम हे जातीवाचक असते, एकदम महत्त्वाचा पॉइंट. सामान्य नामाचे अनेक वचन होते. उदाहरण बघा, नदी, पूल, पर्वत, मुलगा, देश. हे दोन्ही पॉइंट फार महत्त्वाचे आहे. काय तर सामान्य नामाचे अनेक वचन होते म्हणजे विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. फॉर एक्झाम्पल घेऊ आपण एखादी सुरेश, हे विशेष नाम आहे. सुरेशचं अनेक वचन करा, होतच नाही. तसं नदी घेऊ, नदी, नदी हे काय आहे, कॉमन नाऊन आहे, याचं अनेक वचन नद्या. मुले, मुली, मुले, हे असं अनेक वचन आपल्याला करता येतं. फार महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर याचे दोन उपप्रकार आहे. समूहवाचक नाम बघू आपण. ज्या नामामध्ये ज्या सामान्य नामावरून समूहाचा बोध होतो त्याला समूहवाचक नाम असे म्हणतात. त्याचे अनेक वचन होते, याचे सुद्धा अनेक वचन होतात. समूहाचा बोध होत असला तरी या नामाचे वचन एकच असते. उदाहरण बघा, कळप, घड, समिती, थवा, गुच्छ, सैन्य आहे हे सैन्य इत्यादी. त्यानंतर पदार्थवाचक, जे पदार्थ संख्येशिवाय इतर परिमाणांनी व्यक्त करतात त्यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. उदाहरण सोने, तांबे, साखर, तेल, तूप, गहू, कापड, लोखंड इत्यादी. हे दो पहिला प्रकार बघितला आता आपण सामान्य नाम, याचं विशेष सामान्य नामाचे अनेक वचन होत असतात. आता दुसरं बघणार आहे दोन नंबरचा प्रकार विशेष नाम. ज्या नामावरून जातीचा बोध होतो त्या जातीतील एका विशिष्ट पदार्थाचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही.
विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, याचे अनेक वचन होतात, याचे अनेक वचन होत नाही. जसं की बघा आणि गंगा, हिमालय, सुनीता, स्नेहा, भारत इत्यादी यांचे अनेक वचन होतात का? अजिबात नाही. आपण सामान्य नाम बघितलं, विशेष नाम बघितलं, आता आपण पुढे जाऊया. पुढचं आहे बघा भाववाचक नाम. कोणता घटक आहे पुढचा? भाववाचक नाम. ज्या नामामधून पदार्थाचा किंवा वस्तूचा कोणत्याही प्रकारचा गुण, भाव किंवा धर्म व्यक्त होतो त्याला भाववाचक किंवा धर्मवाचक नाम म्हणतात. भाववाचक किंवा धर्मवाचक नाम म्हणतात. भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही, महत्त्वाचा पॉईंट आहे, भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. त्यानंतर भाववाचक नामांना स्वातंत्र्य अस्तित्व नसते, कारण मी तुम्हाला सांगितलं स्वातंत्र्य अस्तित्व का नाही, कारण की ते नामापासून आणि सर्वनामापासून बनलेले असतात. भाववाचक नामे नामापासून किंवा विशेषण सॉरी नामापासून किंवा विशेषणापासून बनलेले असतात, म्हणून त्यांना स्वातंत्र्य अस्तित्व नसतं. तर बघा हे कसे बनलेले असतात ते बघू आपण. शूर काय आहे? विशेषण आहे शौर्य. देव नाम आहे देवत्व, देवपण, मोठेपण. हुशार काय आहे? विशेषण आहे हुशारी. चतुर विशेषण चातुर्य, चतुराई, नवलाई. भव्य विशेषण भव्यत्व, भव्यपण. दास नाम आहे दास्यत्व. धीर विशेषण आहे धैर्य. गुलाम नाम आहे गुलामगिरी. मंगल विशेषण आहे मांगल्य. रम्य विशेषण आहे रम्यत्व. कवी नाम आहे कवित्व. साधू नाम आहे साधुत्व. दूध नाम आहे दुधाळ. म्हणजे नामापासून आणि विशेषणापासून बनलेलं आहे, स्वातंत्र्य अस्तित्व त्यांना नसतं. हे काय बघितलं आपण? भाववाचक नामे इथे आपण बघितले. त्यानंतर बघा हे भाववाचक नामाचंच आहे. आणखी शब्द आहे, प्रत्यय आहे आणि भाववाचक नामे आहे. प्रत्ययापासून कशी भाववाचक नामे बनलेली आहे ते आपल्याला बघायचं. बघा श्रीमंत, श्रीमंत ई येतो इथे ई, श्रीमंती, गरिबी, गोडी, गुलाबी, वकिली. पाटील की, पाटील की, आपुलकी, भिक्षुकी. शांतता, शांतता, मधुरता, चपळता, क्रूरता, नम्रता. शहाणा पण, पणा, शहाणपणा, देवपण, प्रामाणिकपण, मोठेपण इत्यादी. अंडरस्टँड? हे आपण संपूर्ण काय बघितलेलं आहे बघा. काही मिनिटामध्ये नाम जो घटक आहे तो आपला संपलेला आहे आणि तोही विथ कन्सेप्ट आणि व्यवस्थित तुम्हाला समजलेला आहे. ह्याच्या पलीकडे दुसरं येणार सुद्धा नाही. दुसरा घटक आता आपल्याला सुरू करायचा आहे, तो घटक आहे दुसरा आपला सर्वनाम.
सर्वनामाची व्याख्या तशी लिहूनच दिलेली आहे. वाक्यात नामाऐवजी वापरण्यात येणारा विकारी शब्द म्हणजे सर्वनाम. विकारी, विकारी म्हणजे काय? बदल होणारा. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत. सहा प्रकार सर्वनामाचे कोणते कोणते? एक, दोन, तीन, चार आणि खाली दोन आहे आणखी. मराठीमध्ये मूळ सर्वनाम नऊ आहेत. नऊ. मग कोणते कोणते? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे तीन आहेत, तो, हा, जो. वचनभेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे पाच आहेत, मी, तू, तो, हा, जो. हे काय आहेत? सर्वनामाचे महत्वाचे मुद्दे आहेत, एकदम महत्वाचे म्हणजे महत्वाचे मुद्दे. आता बघू आपण की सहा सर्वनाम कोणते कोणते आहे. नऊ सर्वनाम तर बघितले आपण. पुरुषवाचक सर्वनाम पहिला प्रकार आहे. याच्यामध्ये प्रथम पुरुषवाचक, द्वितीय आणि तृतीय. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक. प्रथम पुरुषवाचक म्हणजे बघा याचा शब्द कोणते कोणते आहे? मी, आपण, आम्ही, स्वतः. नंतर द्वितीयमध्ये बघा तू, तुम्ही, आपण, स्वतः, हे चुकलेले स्वतः आहे. नंतर तृतीय पुरुषमध्ये बघा तो, ती, ते, त्या, ती, आपण आणि स्वतः. आपण आणि स्वतः काय आहे? कॉमन आहे. प्रथम पुरुषवाचकमध्ये बघा स्वतःबद्दल बोललं जातं. द्वितीयमध्ये बघा एकमेकांबद्दल चर्चा केली जाते. आणि तृतीयमध्ये जी व्यक्ती उपस्थित इथे नाही त्याची चर्चा केली जाते, निंदा केली जाते, याचं प्रमाण थोडं जास्त आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बघितलं. आता प्रथम पुरुषवाचक काय बघितलं? प्रथम पुरुषवाचक. नंतर पुढचं नंबर दोन बघू आपण आता, दर्शक सर्वनाम. दर्शक, दर्शक म्हणजे दर्शक सर्वनाम म्हणजे काय? एखादी वस्तू दर्शविली जाते, कोणतीही वस्तू दर्शविली जाते म्हणजे काय? दर्शक सर्वनाम. हा, ही, हे, ह्या, या, ही, तो, ती, ते, त्या, ती. संबंधी सर्वनाम जो, जी, जे, ज्या, जी. दर्शक आणि संबंधयुक्त जे सर्वनाम आहे ते मिश्र वाक्याचे असतात. प्रश्नार्थक सर्वनाम, प्रश्न विचारलेला असतात, कोण, काय, कुणी, कोणास. आत्मवाचक सर्वनाम हे फक्त स्वतःबद्दल वापरले जातात, आपण, स्वतः. आणि सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला. इथे आता तुम्हाला दिसलं असेल बघा, प्रश्नार्थक आणि सामान्याचे तर शब्द सारखेच आहे, परंतु प्रश्नार्थकमध्ये इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे, इथे क्वेश्चन मार्क दिलेला नाही. म्हणजे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम हे आहे, इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे का? अजिबात नाही. आता पहिला प्रकार आपल्याला बघायचा आहे. तुम्हाला समजलेलं आहे की सर्वनामाचे उपप्रकार एकूण किती आहे, तर सहा एकूण उपप्रकार आहे. एकूण सर्वनाम किती आहे तर नऊ आहे, हे सगळं समजलेलं आहे. सर्वनाम म्हणजे काय हे पण समजलेलं आहे. आता त्यांचे उपप्रकार आपण बघूया, कोणते कोणते उपप्रकार आहे त्यांचे उदाहरण पण बघूया. पुरुषवाचक सर्वनाम, बोलणाऱ्या किंवा लिहिणाऱ्या व्यक्तीला व्याकरणात पुरुष म्हणतात. यावरून पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक स्वतःविषयी बोलतो, स्वतः.
मी बागेत जातो, आम्ही सहलीला जातो, स्वतःविषयी. आता तो बागेत जातो म्हणून फायदा आपल्याला झालेला आहे का? त्यालाच फायदा होतोय. स्वतःबद्दल विचार करणारा स्वार्थी. त्यानंतर बघा, आम्ही सहलीला जातो, आम्ही म्हणजे स्वतःबद्दल वापरलेलं, जा एकटा सहलीला जा, कुणाला नको घेऊन जाऊ. त्यानंतर बघा, द्वितीय पुरुषवाचक, बोलणारा दुसऱ्यांविषयी बोलतो. तू <clears throat> बागेत जातोस, तुम्ही बागेत जाता, आपण बागेत जाऊ, चला हे एकमेकांचा एवढं विचार तर करतात बिचारे एकमेकांचा. इथे हा कुणाचाच विचार करत नाही. त्यानंतर आपण तृतीय बघू काय आहे ते तृतीयमध्ये. तृतीयमध्ये बघा, तृतीय पुरुषवाचक बोलणारा तिसऱ्या विषयी बोलतो, हा फार खुश असतो. हा म्हणजे याला दुसऱ्याबद्दल बोलण्यामध्ये भयानक मजा येते, भयानक याचं प्रमाण थोडं जास्त आहे. तो बागेत जातो, आता तो बागेत जातो नुकसान याचं झालेलं आहे. बघा, त्या बागेत जातात, त्या बागेत जातं मग हिचं काय नुकसान झालं? तू पण जा, तुला कोणी रोखलं का? ती बागेत जाते, आता का जाते आपल्याला काय माहिती. ओके, तर अशा पद्धतीने हे काय आहे तिसऱ्याबद्दल बोललं जातं. आपण बघितलं प्रथम पुरुषवाचक आपण सगळे बघितलेलं आहे. आता आपण बघतोय नंबर दोन जे आहे ते आहे काय, तर दर्शक सर्वनाम. नंबर दोन जे आहे ते काय आहे, दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्याला दर्शक सर्वनाम म्हणतात. दर्शक सर्वनामे ही बऱ्याच वेळा नामासह व नामाच्या पूर्वी येतात, नामासह किंवा नामाच्या पूर्वी येतात. पण दर्शक सर्वनामाचे हे काय लिहिलेले आहे, मी आता उदाहरण लिहिलेले आहे. आणि दर्शक सर्वनामे कोणते कोणते आहे ते तुम्हाला मी सांगितलेले आहे. आणि दर्शक सर्वनामाचा उपयोग कशासाठी होतो तेही सांगितलेलं आहे. तो चित्ता आहे असं दाखवण्यासाठी, समजा एखाद्याचं नाव माहिती नाही आपल्याला, एखादी अननोन मुलगी जाते, तिचं नावच माहिती नाही आपल्याला, तर आपण काय नाव घेणार आहे का, ती मुलगी आहे असंच बोलणार ना, ए ती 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 असं असंच बोलणार ना. तर हे दर्शक आहे. हे पुस्तक आहे, ती राधिका आहे, तो विंध्यशक्ती आहे, हे असंच बोलणार ना आपण. बघा, हे विंध्यशक्ती नावावरून आठवलं मला, महाराष्ट्रात एक कोणतं तरी घराणं होतं, त्याचे हे संस्थापक होते. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, बघू इथपर्यंत कोण कोण व्हिडिओ बघतं ते. महाराष्ट्रात कोणतं तरी एक घराणं होतं प्राचीन काळामध्ये, त्याचे हे विंध्यशक्ती संस्थापक होते, त्या घराण्याची स्थापना त्यांनी केली होती. कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघू कोणाला उत्तर सांगता येतं ते. नंतर बघू आता संबंधी सर्वनाम. वाक्यापुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम म्हणतात. जो अभ्यास करेल तो पास होईल. इथे बघा, जो आणि तो, जो काय आहे संबंधी आहे आणि तो काय आहे दर्शक. आणि जेव्हा सम हे बघा, संबंधी व दर्शक सर्वनामाने युक्त वाक्याला मिश्र वाक्य म्हणतात. इथे एक कन्सेप्ट आणखी तुमची क्लिअर केलेली आहे मी मिश्र वाक्याची. संबंधी व दर्शक सर्वनामाने युक्त वाक्याला काय म्हणतात तर मिश्र वाक्य म्हणतात. आता आपल्याला चौथा प्रकार हा बघायचा आहे. इथपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित समजलेला आहे. चौथा प्रकार बघू, प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम.
जी सर्वनामे वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी येतात त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. सहलीला कोण जाणार? Question mark. तुला काय पाहिजे? Question mark. कोणाला पुस्तक हवे? Question mark. सगळ्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे इथे, म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम. त्यानंतर पाचवा क्रमांक बघू आपण, आत्मवाचक सर्वनाम. जेव्हा ही सर्वनामे केवळ स्वतःचा उल्लेख करताना वापरली जातात तेव्हाच त्यांना आत्मवाचक सर्वनाम म्हणतात. बघा, स्वतःचा उल्लेख इथे दिलेले, स्वतःचा उल्लेख करण्यासाठी तेव्हाच. मी स्वतः पुस्तक वाचले, ओके, स्वतः. तो आपण होऊन माझ्याकडे आला, आपण हे काम करणार नाही, म्हणजे काय झाले, हे आत्मवाचक सर्वनाम झाले, आत्मवाचक सर्वनाम. आणि शेवटचा याचा प्रकार आहे तो म्हणजे बघा सामान्य ऑब्लिक अनिश्चित सर्वनाम हा शेवटचा प्रकार आहे. जे सर्वनाम कोणत्या नामाबद्दल आले आहे हे निश्चित सांगता येत नाही त्यांना अनिश्चित ऑब्लिक सामान्य सर्वनाम म्हणतात. म्हणजे निश्चितपणे सांगता येतच नाही ते. उदाहरण बघितल्यानंतर कळेल, कुणी कोणास हसू नये, हो पण असं काही दिलेलं आहे का, रामने श्यामवरती हसू नये किंवा काही दिलेलंच नाही ना इथे, म्हणजे अनिश्चित. कोण काय करते ते बघू नये, याच्यात तर सगळ्यात जास्त इंटरेस्ट आपल्याला, कोण काय करते ते बघू नये म्हणजे काहीच इथे इंडिकेट नाही. त्या पिशवीत काय आहे ते सांग, नाही माहिती, अनिश्चित आहे, सामान्य प्रकार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज शब्दांच्या जाती म्हणजे काय, शब्दांच्या एकूण जाती कोणत्या कोणत्या आहे त्यांच्यावरती चर्चा केली. शब्दांच्या ज्या जाती आहे, सर्वनाम म्हणजे काय, नाम म्हणजे काय, विशेषण म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे शॉर्टमध्ये पण स्वीटमध्ये, आणि त्यातल्या त्यात एकदम महत्त्वाचं. आणि नाम आणि सर्वनाम असे दोन प्रकार आपण थोडक्यात आणि फार महत्त्वाचे बघितलेले आहे. कोणत्याही पुस्तकात तुम्ही बघितलं तर काही नसतं, एक लक्षात ठेवा. एखादी पुस्तक फार मोठं असेल, रंगरंगोटी जास्त लावलेली असते, दुसरं काही नसतं. महत्त्वाचे मुद्दे आपल्याला कॅप्चर करता यायला पाहिजे. मला असं वाटतं Marathi Grammar सगळ्यांना व्यवस्थित समजलेला असेल, सगळ्या परीक्षेसाठी उपयुक्त आणि उपयुक्त आहे, त्याहीपेक्षा जास्त. आता हे तर तुम्हाला मी एक डेमो लेक्चर म्हणून दिलं, परंतु संपूर्ण मराठी ग्रामरचा तुम्हाला समजा अभ्यास करायचा असेल, अशा पद्धतीचे स्मार्ट डिजिटल बोर्डवरती चांगल्या पद्धतीचे लेक्चर करायचे असतील, सोबत तुम्हाला नोट्स पाहिजे असतील, क्वेश्चन पेपर पाहिजे असतील, तर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच ही जॉईन करावी लागेल. बघा आता सध्या आपल्याकडे कोणत्या कोणत्या बॅचेस सुरू आहे. एम पी एस सी गट ब, गट क, A M V I याची जी पूर्वपरीक्षा आहे सोळा जूनला, याची आपली बॅच ही सुरू आहे. पूर्वपरीक्षेची बॅच आपली ही सुरू आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. तुम्ही कधीही जॉईन करू शकता, पाच मिनिटांमध्ये तुम्हाला जॉईन केलं जाईल. त्यानंतर टी ई टीची बॅच आपली सुरू आहे, पेपर एक आणि दोन, आणि पोलीस भरतीचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं, अजून बॅच सुरू केलेली नाही. तर अशा पद्धतीचे बॅचेस सुरू आहे. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी काही जास्त वेळ वाया घालू नका. कंबाईनची एम आयची कधीही जाहिरात येऊ शकते, जाहिरात आल्यानंतर वेळ नसतो हे पुन्हा पुन्हा मी सांगत असतो, पण तरी काही महारथी अशा असतात की त्यांना तेव्हा जाग येते. संपर्क करा double eight double five nine three double nine two five ह्या क्रमांकावरती संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशनही दिली जाईल. आपलं बघा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलेलंच आहे, Telegram चॅनल आहे, Telegram चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, याच्यावरती तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्यासोबत Instagramचं चॅनल आहे, Instagramचं पेज आहे, त्याला लाईक करा, फॉलो करा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला टोटल अपडेट ही मिळणार आहे आणि कोणत्याही माहितीपासून तुम्ही दूर जाणार नाही. सगळी माहिती तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळेल. ते प्लॅटफॉर्म म्हणजे काय, Sahyadri Institute Nashik for competitive exam. मित्रांनो, आता आपल्याला थांबायला हरकत नाही, व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित समजलेली आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. थांबू आपण. Thank you, thank you very much. धन्यवाद.